श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, पाहून दुर्लक्ष करू नका. देव आज म्हणतो, जर तुमचा देवावर विश्वास नसेल तर हा तुम्ही शक्तिशाली संदेश वगळू शकता, कारण हा व्हिडिओ देवावर विश्वास असणाऱ्यांसाठीच आहे. लक्षात ठेवा, जो कोणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल त्याला परमप्रभूच्या कृपेने अनपेक्षित आशीर्वाद आणि अमर्याद धन प्राप्त होईल. जर तुमचा देवावर विश्वास असेल तरच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वामी तुम्हाला आज म्हणत आहेत, माझ्या मुला, तुझे जीवन खूप भाग्यवान आहे, कारण आज तुला हा संदेश मिळाला आहे. तुम्हाला माहिती आहे की तुमच्या आयुष्यात असे अनेक संकट आले आहेत ज्यामुळे तुम्ही आयुष्यभर त्रस्त झाला आहात, पण आता तुमचा त्रास संपण्याची वेळ आली आहे. मला माहिती आहे की आयुष्य खूप मोठे आहे आणि तुम्ही या जगात खूप दुःख सहन करून हे जीवन जगत आहात. आता वेळ आली आहे की मी तुम्हाला सर्व शक्ती देईन ज्यामुळे तुम्ही तुमचे जीवन सुखमय आणि आनंदी जगू शकता. माझ्या मुला, प्रत्येक माणूस आयुष्यात कधी ना कधी एकटा पडतो. त्यावेळी त्याला आयुष्याचं खरं महत्त्व कळतं, कारण तेव्हा ना कोणी तुला मदत करतं ना कोणी तुझ्यासोबत असल्याची खात्री देतो. मग तुला लढावंच लागतं स्वतःच्या आयुष्याची लढाई. आयुष्य खूप लहान आहे आणि तुम्ही ते निरर्थक गोष्टींमध्ये वाया घालवण्यासाठी जगत असाल तर तुम्ही अमर नाहीत, कारण या पृथ्वीवर जन्म घेणारा प्रत्येकजण एक दिवस नक्कीच मरेल. त्यामुळे या छोट्या आयुष्यात तुम्ही जे काही काम करत आहात ते भविष्यात तुम्हाला उपयोगी पडेल. पुढे जाण्यासाठी योग्य मार्ग सापडल्याशिवाय या जगात कोणतीही व्यक्ती पुढे जाऊ शकत नाही. फक्त योग्य मार्गानेच तुमचे जीवन बदलू शकते. आपण योग्य दिशेने पुढे जा. जर का तुमचा स्वामींच्या वचनावर विश्वास असेल तर स्वामी is great असे कमेंटमध्ये टाईप करा. हे जीवन तुमचे आहे, पण या जीवनात तुम्ही केलेल्या कृती तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींमधून तुम्ही शिकता प्रत्येक गोष्टीचा तुमच्या जीवनावर खोलवर प्रभाव पडतो आणि प्रत्येक प्रभावाचा तुमच्या जीवनावरही प्रभाव पडतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आजूबाजूला जे काही आयुष्य घालवता त्याचा तुमच्या मेंदूवर खोलवर परिणाम होतो. तुम्ही जे काही मागता, जे काही ऐकता तेच तुम्ही करू लागता आणि त्याच गोष्टीला संगत म्हणतात. तुमची संगत जर एखादी वाईट व्यक्तीसोबत असेल तर तुम्ही कधीही चांगलं काम करू शकत नाही आणि जर तुम्ही चांगल्या लोकांसोबत, चांगल्या व्यक्तींसोबत असेल तर तुम्ही कधीही आयुष्यात वाईट काम करू शकत नाही. तुमचा सहवास हाच तुमच्या आयुष्याचा आधार आहे. तुम्ही लहानपणापासूनच काही ना काही गोष्टी शिकत आला आहात आणि ज्या गोष्टी तुम्ही लहानपणापासून शिकता त्याच गोष्टीत तुम्ही वाढता आणि एक वेळ अशी येते जेव्हा तुम्ही तुमच्याकडे असलेल्या समान ज्ञानाने भरलेले असतात. अगदी लहानपणापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात शिकलात आणि त्यावरच तुमचे भविष्य अवलंबून आहे. भविष्य तुमच्या हातात आहे. तुम्ही निर्माण केलेले भविष्य तुम्हीच व्हाल आणि आता तुम्हाला हवे असलेले भविष्य मिळवण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. लोकांनी तुमचा आदर करावा, तुम्हाला आदरपूर्वक नावाने हाक मारावी असे तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला असेच काम करावे लागेल जे काम तुमच्या जीवनात तसेच इतर लोकांच्या जीवनात आनंद आणते. अशा प्रकारे काम करा. याच्या मदतीने तुम्ही समाजात तुमचे नाव उंचवू शकता. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. माझ्या मुला, तुला हे आयुष्य फक्त माझ्याकडून मिळाले आहे. मी तुला कधीही कोणत्याही दुःखात येऊ देणार नाही. तू इतरांचे चांगले केलेस तर मी तुझे वाईट कसे काय करेन? हे वर्ष संपण्याआधी तुम्ही खरोखर श्रीमंत होण्यासाठी तयार आहात? पैसा तुमच्याकडे पाण्यासारखा प्रवाहित होईल, दररोज वाढत जाईल. पुढील तीन दिवस तुमच्यासाठी आश्चर्यकारक असणार आहेत. तुम्ही आनंदाच्या, प्रेमाच्या आणि भरपूर पैशाच्या हंगामात प्रवेश करत आहात. आज रात्री तुम्ही झोपाल तेव्हा तुमच्यासाठी चमत्कार घडतील आणि तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद आणि तुमच्या उणिवा विपुलतेत बदलतील.
तुमच्या जीवनातील सर्व पैलूंमध्ये तुम्हाला यश, अनपेक्षित आशीर्वाद, प्रेमाचा ओघ आणि विपुलता तुमच्या मार्गावर येणार आहेत. या जीवनात तुम्हाला जे काही हवे आहे ते आणि बरेच काही मिळणार आहे. तुम्ही हे ऐकत असाल तर जाणून घ्या की तुमच्या चाचण्या विजयात बदलत आहेत आणि या महिन्याच्या अखेरीस तुम्ही नातेसंबंध, नोकरी किंवा लॉटरीमध्येही विजय मिळवाल. या आठवड्यात तुम्ही जे काही हाती लावाल ते यशस्वी होईल. आशीर्वाद तुमच्या नातेसंबंधात, वित्त, आरोग्य आणि व्यवसाय. तुम्ही शांतता अनुभवाल. उपचार, चमत्कार, आनंद आणि अनुकूलता पूर्वी तुम्हाला कधीही मिळत नव्हती. तुम्हाला तुमच्या डोळ्यातील प्रत्येक अश्रू, प्रत्येक निद्रानाश रात्री, प्रत्येक विश्वासघात आणि प्रत्येक बलिदानासाठी देवाकडे तुमच्यासाठी जीवन बदलून टाकणारे आशीर्वाद आहेत. तुमच्या संपूर्ण अस्तित्वात बदल घडवून आणण्याची, अमर्याद संपत्ती, नातेसंबंध पूर्ण करण्याची आणि चिरंतर शांतता निर्माण करण्याची स्वामींमध्ये ताकद आहे. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा, ते कधीही कोणाचंही वाईट करणार नाहीत. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.